नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण काय सरळसेवेची जी सिरीज बघत आहोत त्यामध्ये राज्यघटना हा टॉपिक बघत आहोत. त्यामध्ये आज आपलं सहावं लेक्चर आहे. आता अजून दोन लेक्चर येतील आणि ते मी आजच आणण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून काय होईल की आपले जे राज्यघटना हा टॉपिक आहे या पुस्तकातला तो आपला कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, तर आपण म्हणजे माझा प्रयत्न असेल की मी आजच ते दोन्ही लेक्चर्स आणायचे, नाही जरी आले तरी उद्या तर नक्की येतीलच, म्हणजे आपला राज्यघटना हा टॉपिक होऊन जाईल आणि आपण पुढच्या टॉपिककडे वळू शकतो. आणि आजचं लेक्चर फार महत्त्वाचं आहे, का महत्त्वाचं आहे हेही तुम्हाला कळेल. त्यापूर्वी मला तुम्हाला हे दाखवायचं आहे, म्हणजे दोन कमेंटला उत्तर द्यायचं आहे मला. बघा बघा हे जे सर आहेत आर्मी लवर, हे जे सर आहेत या सरांच्या, सर मी तुमच्याशी बोलते बघा, तुम्ही ऐकत असाल तर बघा सर, तुमच्या प्रत्येक कमेंटला मी प्रत्येक वेळी आन्सर केलेला आहे. ही तुमची काल पुन्हा कमेंट जी आली होती ना त्याला मी आन्सर यासाठी नाही केलं की म्हटलं आपण व्हिडिओमध्ये जरा इन डिटेल बोलूया. सर तुम्ही हे जे पुस्तक सांगताय चोवीस पाच पाचशेमधील जी एस आणि मराठी घ्या, सर घ्यायला काहीच हरकत नाही आहे, पण मी तुम्हाला काय सांगते, हे जे आपलं पुस्तक चालू आहे आधी ते कंप्लीट होऊन जाऊ देत. आणि ते पुस्तक के के भुतेकर सरांचं तेच म्हणताय ना तुम्ही, नक्कीच ते पुस्तक चांगलं आहे, पण आपलं ऑलरेडी इतक्या सिरीज रन होत आहेत, म्हणजे काय होईल की म्हणजे एक ना धड भाराभर चिंध्या, म्हणजे आपण हेही करत नाही तेही करत नाही. आता तुम्ही I think तुम्ही नवीन आहात बरोबर आपल्या चॅनलवर, तर मग मी काय म्हणते की म्हणजे ऑलरेडी आता मी तुम्हाला सांगते कंबाईन प्रीसाठीचे सिरीज वेगळी चालू आहे, कंबाईन मुख्यचे पी वाय क्यूची सिरीज वेगळी चालू आहे, पुन्हा आपले करंटची वेगळी चालू आहे. करंटचे तर आपण दोन हजार चोवीसचं सगळं करंट आपण ऑलरेडी कंप्लीट केलेलं आहे, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसचं स्टार्ट करायचं आहे. हां, आता बरं हे सोडून तुम्ही बघतायत की बाकीच्या पण ठिकाणी मला म्हणजे मध्ये खंड पडतो बघा आपल्या सिरीजमध्ये, जसं तुम्हाला आत्ता कळत असेल. पुन्हा माझे ऑफलाईनच्या बॅचेस असतात, तर हे सगळं म्हणजे मी तुम्हाला म्हणेल ठीक आहे आपण घेऊया आणि ते कंप्लीट झालंच नाही तर काय करणार. हां, तर मग मला तुम्हाला हेच सांगणं आहे की तुम्ही आहे ते व्यवस्थित करा. म्हणजे हे पुस्तक पण खूप चांगलं आहे आणि याच्यात पण खूप साऱ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. हां, आणि दुसरी गोष्ट मला काय सांगायची आहे, म्हणजे ते पुस्तक फक्त घेऊन पडून राहील माझ्याकडे, त्याचा यूज माझ्याकडून होणार नाही, कारण हे तुम्हा तुम्ही तर बघतायत हां कशा पद्धतीने खंड पडतोय मध्येच अभ्यासात, तरी मी कव्हर करण्याचा प्रयत्न करते आहे. काही गोष्टी अपरिहार्य असतात ज्यामुळे खंड पडतो, तर पण पण हेच ह्या पुस्तक जर तुम्ही आधीपासून फॉलो केलं नसेल तर जरा करून बघा. राहिली गोष्ट, मी तुम्हाला आधीच्या कमेंटमध्ये पण विचारलं होतं की आपण मराठीचे स्टार्ट करायचे का, मग मी वाटल्यास वेगळ्या पुस्तकामधून स्टार्ट करेल, त्या पुस्तकामधून नाही. मी तुम्हाला बाकीचे आता तलाठीचे पुस्तकं दाखवते, पोलीस भरतीचं रिलेटेड ते पुस्तक आहे जे तुम्ही म्हणतायत ते, पण ते पॉसिबल होत नाही आहे, म्हणून मी तुम्हाला आता विस्तृत जरा व्हिडिओमध्ये सांगितलं. ठीक आहे, तर मग नाही होते ते पॉसिबल, सध्या तरी नाही होते पॉसिबल. ठीक आहे. दुसरी एक कमेंट होती की हां हे बघा, ही दुसरी एक कमेंट होती शीतल मॅडमची की ज्ञानदीप अकॅडमीच्या पी वाय क्यू बुकची लिंक द्या तलाठीसाठी. तर त्यांनाही मी विस्तृत रिप्लाय दिलेला होता, तर तो त्यांनी बघितला असेल असं मला वाटतं. पण मला माझ्याकडे जे काही पुस्तक आहे तलाठीची, मी त्यांना ऑलरेडी सांगितलं की तुम्ही मार्केटमध्ये जा आणि जे रिसेंट ज्याच्यात सगळं काही कव्हर केलं असेल, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जी काही तलाठी भरती झाली त्याचेही जर प्रश्न क कव्हर असतील तर तुम्ही त्या टाईपचं पुस्तक घ्या आणि पुस्तकाची ठेवण, त्याचा फॉन्ट, हे सगळ्या गोष्टी बघून घ्या कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलेलं आहे, त्यानुसार तुम्ही ठरवा की कोणतं पुस्तक छान आहे आणि मग तुम्ही घ्या. तरी माझ्याकडे जे दो दोन पुस्तकं आहेत ते मी तुम्हाला दाखवते. हे ओल्ड एडिशन असेल दोन चार दोन तीन वर्षापूर्वीचं. तर मग हे बघा, आता हे विद्याभारती प्रकाशनाचं पुस्तक आहे. हां, तर आता ठीक आहे, हे अशा पद्धतीने हे पुस्तक आहे. याच्यातही सगळे प्रश्न कव्हर केलेले आहेत, म्हणजे दोन हजार पंधरापासून किंवा त्याच्या आधी ज्या काही झालेल्या आहेत एक्झाम, हे सगळंच कंप्लीट करून घेतलेलं आहे. बघा, अशी ती अनुक्रमणिका आहे. प्रत्येक तालुक्याचा सॉरी जिल्ह्याचा जो पेपर होता तो अशा पद्धतीने त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, तर मग हे पुस्तक अशा पद्धतीने आहे. नंतर तुम्हाला ज्ञानदीप अकॅडमीचं पण बघायचं होतं, तर मी तुम्हाला तेही दाखवते. आणि जर तुम्हाला चालत असेल तर मग आपण सायमल्टेनियसली याच्यातले पी वाय क्यू स्टार्ट करू शकतो, मराठीसाठीचे, इंग्लिशसाठीचे. तुम्ही मला तसं सांगा की मॅडम तुम्ही स्टार्ट करा, तर मग मी दोघांपैकी एका पुस्तकामधलं मी नक्कीच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, हे आहे ज्ञानदीप अकॅडमीचं हे तलाठी भरतीचं पुस्तक आहे. लेखक कोण आहे? आदरणीय जितेंद्र पुंडेकर सर. ठीक आहे, अशी ह्या पुस्तकाची ठेवण आहे आणि चांगलं आहे हे पुस्तक. तर तुम्ही जे अपडेटेड असेल व्यवस्थित पुस्तक ते तुम्ही घ्यावं असं मला वाटतं, जेणेकरून तुमचा फायदा होईल. ठीक आहे, तर मग मी अशा पद्धतीने दोन्ही बुक्स तुम्हाला माझ्याकडे ॲटलिस्ट जे कोणते आहेत ते तुम्हाला दाखवलेले आहेत. ठीक आहे, तर आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया. बघा, आजचं लेक्चर फार महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे बघा, एक्सप्लेनेशन आहे बरंच आजच्या लेक्चरमध्ये. बघा, पहिला प्रश्न आहे, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार कोण पाहतो? हां, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार कोण पाहतो? तर सरन्यायाधीश हे बघतात. हां, तर मग याच्यावरच जे एक्सप्लेनेशन मला तुम्हाला द्यायचं आहे ते नीट समजून घ्या की राष्ट्रपती नसल्यावर उपराष्ट्रपती बघतात, उपराष्ट्रपती नसल्यावर सरन्यायाधीश बघतात आणि सरन्यायाधीशही अवेलेबल नसतील तर मग कोण बघतात, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आपण तेवढं वाचून घेऊया. बघा, हे बघा, कार्यरत राष्ट्रपती जेव्हा गैरहजर, आजारी किंवा इतर कोणत्याही कारणामुळे आपली कार्य करण्यास असमर्थ असतील तेव्हा उपराष्ट्रपती तेवढ्या कालावधीसाठी राष्ट्रपतीची कार्ये पार पाडतात. वरील दोन्ही, आता वरती ज्या दोन टर्म्स सांगितल्या आहेत त्या ज्या मी तुम्हाला वाचून नाही दाखवल्या आहे, वरील दोन्ही परिस्थितीमध्ये उपराष्ट्रपतीचेही पद रिक्त असेल तर भारताचे सरन्यायाधीश व त्यांचेही पद रिक्त असेल तर सर्वोच्च न्यायालयाचे उपलब्ध ज्येष्ठतम न्यायाधीश राष्ट्रपतीचे कार्य करतील. म्हणजे हा सिक्वेन्स लक्षात ठेवा जो खूप महत्त्वाचा आहे. बघा काय आहे, राष्ट्रपती नसतील तर उपराष्ट्रपती, उपराष्ट्रपती नसतील तर सरन्यायाधीश आणि सरन्यायाधीशही उपलब्ध नसतील तर कोण, सर्वोच्च न्यायालयाचे उपलब्ध ज्येष्ठतम न्यायाधीश राष्ट्रपतीचे कार्य करतात. ठीक आहे. जेव्हा उपराष्ट्रपती भारताचे सरन्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपती म्हणून कार्य करतात किंवा राष्ट्रपतीचे कार्य करतात तेव्हा त्यांना राष्ट्रपतीचे सर्व अधिकार, संरक्षण याबरोबरच पगार, भत्ते, विशेषाधिकार प्राप्त होतात. ठीक आहे, या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे प्रमुख कोण आहेत? तर पंतप्रधान आहेत. ठीक आहे, तर बघा आपल्याला हा पण मुद्दा का महत्त्वाचा आहे ते मी तुम्हाला सांगते आणि नीट समजून घ्या. जे काही मी दाखवत असते तेव्हा लोगो पण बघून घेत जा, त्याची स्थापना बघून घेत जा. आता जे काही आपण आत्ता बघणार आहोत त्याच्यात आपण एक गोष्ट बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये की स्टॅच्युटरी बॉडी, कॉन्स्टिट्युशनल बॉडी आणि एक्झिक्युटिव्ह बॉडी या दोघां या तिघांमध्ये नेमका बेसिक फरक काय आहे, कारण ह्या गोष्टी नेहमी येत जातील आता. हां, आणि याच्यावर प्रश्न पडलेले सुद्धा आहेत, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी माहितीच पाहिजे. हं? बघा आता मी तुम्हाला National Disaster Management Authority of India याच्याविषयी माहिती सांगते. बघा, National Disaster Management Authority of India, abbreviated as N D M A, is an apex body of Government of India with a mandate to lay down policies for disaster management. N D M A was established through the Disaster Management Act enacted by Government of India twenty-third December two thousand five. N D M A is responsible for framing policies, laying down guidelines and best practices for coordinating with the state disaster management authorities to ensure a holistic and distributed approach to disaster management. ठीक आहे, बघा हा लोगो नीट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्थापना दोन हजार पाचला झाली आहे, त्याचा ॲक्ट आपल्याला माहिती पाहिजे. हां, एक मिनिट. हां, डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट, हां, त्याच त्याच्यानुसार ती बॉडी एस्टॅब्लिश झालेली आहे. एक्झिक्युटिव्ह एजन्सी एक्झिक्युटिव्ह कोण? प्राईम मिनिस्टर, ज्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता मी तुम्हाला सांगते की हे बघा, इथे मी लिहिलेलं आहे स्टॅच्युटरी बॉडी, एक्झिक्युटिव्ह बॉडी आणि कॉन्स्टिट्युशनल बॉडी, या तिघांमध्ये फरक काय आहे, कारण या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. बघा, कॉन्स्टिट्युशनल बॉडी म्हणजे ज्याचं घटनेत उल्लेख आहे, त्याच्यासाठी एखादं कलम आपल्या घटनेमध्ये दिलेलं आहे, त्याला म्हणतात कॉन्स्टिट्युशनल बॉडी. फॉर एक्झाम्पल, एखादा आयोग असेल, हां, तर तो आयोग जर त्या कलमान्वये, घटनेत जे काही कलम आहे त्या कलमान्वये जर त्याची स्थापना झालेली असेल तर ती काय झाली? ती झाली कॉन्स्टिट्युशनल बॉडी. फॉर एक्झाम्पल, आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघा तीनशे चोवीस हे कलम खूपदा पाहिलेलं आहे. ठीक आहे, तीनशे चोवीस हे कलम कशाशी संबंधित आहे ते? तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ही काय झाली? आपली कॉन्स्टिट्युशनल बॉडी झाली. ठीक आहे, आता स्टॅच्युटरीचा अर्थ समजून घ्या. स्टॅच्युटरी म्हणजे काय असतं की आपण एखादी गोष्ट म्हणजे एखादा आयोग जर एस्टॅब्लिश केला, स्थापना केली, तर त्याच्यासाठी आपण एखादा कायदा केलेला असतो, म्हणजे त्याची घटनेत उल्लेख नसतो, पण आपण त्याच्यासाठी कायदा करून मग आपण ती संस्था स्थापन केलेली असते. फॉर एक्झाम्पल हे बघा, फॉर एक्झाम्पल आपण काय बघू शकतो की कोणती गोष्ट आपल्याकडे एखादा कायदा आहे तिच्यासाठी, त्याच्यानंतर त्याच्या ती एस्टॅब्लिश झालेली आहे, स्थापना झालेली आहे. For example, National Green Tribunal दोन हजार दहाला त्याची स्थापना झालेली आहे त्या ॲक्टने. नंतर एन एच आर सी म्हणजे नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन, याच्यासाठी पण कायदा आहे. SEBI, Security and Exchange Board of India, ही पण एक कायदा करून ती संस्था स्थापन करण्यात आली आहे. मग जी कायदा करून संस्था स्थापन होते तिला काय म्हणता? स्टॅच्युटरी बॉडी म्हणतात. राहील लक्षात? कॉन्स्टिट्युशनल बॉडी समजलं, स्टॅच्युटरी बॉडी समजलं. आता आपण काय बघणार आहोत? Executive body. Executive बॉडीचा अर्थ काय होतो की ना त्याची घटनेत उल्लेख असतो, ना त्याचा त्याच्यासाठी कायदा केलेला असतो, पण ती एक बॉडी एस्टॅब्लिश केलेली असते गव्हर्नमेंटने. फॉर एक्झाम्पल, आपलं प्लॅनिंग कमिशन होतं, नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल होती, त्याच्यानंतर आत्ताचा जो नीती आयोग आहे, या सगळ्या कोणत्या झाल्या? एक्झिक्युटिव्ह बॉडी झाल्या. समजा कधी भविष्यात तुम्हाला विचारलं की या खालीलपैकी कोणती कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे किंवा एक्झिक्युटिव्ह बॉडी आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला नीट माहिती पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. आता आपण जाऊया पुढे. बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये, बरं हे समजलं तुम्हाला, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटीचे प्रमुख कोण आहेत? तर पंतप्रधान. मी तुम्हाला इन डिटेल सगळं दाखवलं, त्याची स्थापना पण लक्षात ठेवा. भारतीय राज्यघटनेमध्ये कुठल्या कलमात भारताचे प्रत्येक नागरिकाचे मूलभूत कर्तव्य नमूद केलेले आहे? तर कलम एक्कावन्न अ, इथे क लिहिलेलं आहे एक्कावन्न अ मध्ये. ठीक आहे, आणि भाग कोणता आहे तो? तर भाग आहे चार अ. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तास वयाची किती वर्षे पूर्ण होईपर्यंत तो अधिकारपदावर राहता येते? हां, तर पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत. कोणत्या बाबींचा मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश नाही? हां, फं फंडामेंटल राईट्समध्ये तर मतदानाचा हक्क बजावणे हे काय आपलं मूलभूत कर्तव्यामध्ये हा समावेश नाही, पण रिकमेंड केलेलं होतं हे पण लक्षात ठेवा. कोणत्या समितीने केलं होतं ह्या गोष्टी सगळ्या माहिती पाहिजे, हे मी रिपीट करत नाही. आपलं ऑलरेडी आपण फंडामेंटल ड्युटीज बघितलेल्या आहेत, त्याच्यात आपण कंप्लीट केलेलं आहे. बघा, भाषावार प्रांतरचनेसाठी किंवा राज्य पुनर्रचनेसाठी नेमण्यात आलेल्या समितीमध्ये कोणाचा समावेश नव्हता? तर वल्लभभाई पटेल यांचा समावेश नव्हता. पुढे बघा, लोकसभेमध्ये अविश्वासा अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा असणे आवश्यक आहे? तर पन्नास सदस्यांचा पाठिंबा असणे आवश्यक आहे. पुढे बघा, मूलभूत हक्क कोणत्या कायद्यान्वये थांबविण्यात आले? तर राईट टू प्रॉपर्टी. आता ॲक्च्युली हा प्रश्न ॲज सच असा काही नीट समजत नाही आहे, तर मी राईट टू प्रॉपर्टी रिलेटेड तुम्हाला दाखवून देते. आपण थोडं इन डिटेल ती गोष्ट बघून घेऊ. बाकी प्रश्न ठीक आहे, समजत नसेल तर सोडून द्या, पण जे मेन आहे, जे मला मेन तुम्हाला सांगायचं आहे ते नीट समजून घ्या. बघा, भारतीय घटनेतील मूलभूत हक्क. बघा, Fundamental rights in Indian constitution भाग तीनमधील कलम बारा ते पस्तीसपैकी कलम चौदापासून कलम बत्तीसपर्यंत मूलभूत हक्क दिलेले आहेत. मूळ घटनेमध्ये मूलभूत हक्कांचे सात गट देण्यात आले होते, हे नीट लक्षात ठेवा. सात गट देण्यात आले होते आणि त्याच्यातला मग जो एक गट वगळण्यात आला तो कोणत्या घटना दुरुस्तीने वगळण्यात आला, तो कोणत्या कलमामध्ये टाकण्यात आला, तो कोणत्या भागामध्ये टाकण्यात आला, ह्या गोष्टी इथून आपल्याला कळणार आहे. बघा, मूळ घटनेमध्ये मूलभूत हक्कांचे सात गट देण्यात आले होते. ते सात गट कोणते बघा, समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्ध हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, संपत्तीचा हक्क, घटनात्मक उपाययोजनांचा हक्क. तर याच्यातला जो आहे संपत्तीचा हक्क कलम एकतीस हे वगळण्यात आलेलं आहे. बघा, म्हणजे हे आधी मूलभूत हक्क होता, आता तो काय झाला, तो घटना दुरुस्ती करून तो बदलण्यात आलेला आहे. बघा, मात्र संपत्तीचा हक्क चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मूलभूत हक्कांच्या यादीतून वगळण्यात आला आणि तो भाग बारामधील प्रकरण चारमधील कलम तीनशे अ मध्ये टाकून एक कायदेशीर हक्क म्हणून घोषित करण्यात आला. त्यामुळे घटनेत सध्या मूलभूत हक्कांचे सहा गट आहेत.
आता याच्यातल्या सगळ्या फॅक्ट्स तुम्हाला माहिती पाहिजे. कोणत्या घटना दुरुस्तीने काढण्यात आला? चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती. ती किती सालची होती? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची. कुठे टाकण्यात आला? तर भाग बारामध्ये. ते त्याच्यातही प्रकरण कोणतं? त्याच्यात चार प्रकरण आहे, त्याच्यातलंही प्रकरण चारमध्ये, त्याच्यातही कलम कोणतं? तीनशे अ. त्या प्रकरण चारमध्ये एकच कलम आहे तीनशे अ. तर अशा सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला माहिती पाहिजे. आणि हे आपलं ऑलरेडी आपण सगळे पार्ट्स जेव्हा कव्हर केलेले आहेत त्याच्यात आपण या सगळ्या गोष्टी कंप्लीट केलेल्या आहेत. चला आपण पुढे बघूया. कोणती घटनात्मक संस्था नाही? तर नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल. आता नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलचा उल्लेख आलेला आहे, तर आपण ते पण बघून घेऊ की नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल नेमकं काय आहे, कारण भविष्यात पुढे वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारला गेला तर आपल्याला माहिती पाहिजे नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल नेमकी होती काय. हां बघा, National Advisory Council. The National Advisory Council N A C was an advisory body set up by the first United Progressive Alliance U P A government in two thousand four to advise the Prime Minister of India Manmohan Singh. Sonia Gandhi served as its chairperson for much of the tenure of the U P A government. Its aim was to assist the Prime Minister in achieving the and monitoring missions and goals. ठीक आहे. नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल कधी स्थापना झाली? चार जून दोन हजार चारला. आणि डिझॉल्व कधी झाली म्हणजे संपली ती तर दोन हजार चौदाला, म्हणजे किती दहा वर्ष होती. हं, हेडक्वार्टर कुठे? New Delhi. Executive agency executive Sonia Gandhi chairperson. ठीक आहे, तर या गोष्टी पण लक्षात ठेवा. पुढे बघा, हे कळलं ना घटनात्मक. आता नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलचा घटनेत कुठे उल्लेख आहे का? नाही ना, ती स्थापन करण्यात आली होती. हां, मग ती कॉन्स्टिट्युशनल बॉडी नाही आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये मतदाराचे वय किती वर्षे आवश्यक आहे? तर अठरा वर्षे. महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? तर एकोणावीसशे बासष्ट. बघा, आता त्रिस्तरीय पंचायत राज दिले तर आपल्याला द्विस्तरीय पंचायत राज कोणी सांगितलं होतं हे पण माहिती पाहिजे. ठीक आहे, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पुढे बघा, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? तर बलवंतराय मेहता समितीने. पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे? उपजिल्हाधिकारी. The problem of rupee हा ग्रंथ कोणा हा कोणाचा ग्रंथ आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. आता हा के बी सीमध्ये हा प्रश्न आलेला होता, सात कोटीला होता का एक कोटीला होता मला माहीत नाही, I think सात कोटीला होता. The the problem of rupee हा कोणाचा ग्रंथ आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. आमच्या गावात आमचे सरकारद्वारा लेखामेंढा गावामध्ये मोठे सामाजिक कार्य करणारे डॅश डॅश प्रसिद्ध आहेत. तर कोण? श्री देवजी तोफा.
हे प्रसिद्ध आहेत. पुढे बघा, गडचिरोली जिल्ह्यातील डॅश डॅश ही नगरपंचायत नाही, तर कोणती? देसाईगंज ही नगरपंचायत नाही. दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला? तर कार्ल मार्क्स यांनी लिहिला. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर जिल्हा परिषदे परिषदेचे सचिव कोण असतात? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी, डेप्युटी सीईओ. हां, डेप्युटी सीईओ हे जिल्हा परिषदेचे सचिव असतात. बरं, इथे मला थोडा डाऊट आहे, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी नाही, जे असतात ते सीईओ असतात असं जेवढं मला आठवतंय. आता मी म्हणजे चेक नाही केलेलं आहे, पण जेवढं मला आता मी अभ्यास केलेला, जेवढं मला आठवतं आहे, तर I think C E O असतात. कोणते? चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर हे जिल्हा परिषदेचे सचिव असतात. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? एकोणावीसशे बासष्ट. पुढे बघा, डॅश डॅश हा लोकशाही व्यवस्थेचा गाभा आहे, तर कोणता? लोकसहभाग. हे बघा, आता हा जो प्रश्न आला होता त्याच्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. व्हिडिओ म्हणजे एक दहा मिनिटाचा आठ मिनिटाचा व्हिडिओ आहे बघा, पण मी हा काही तुम्हाला दाखवत नाही आहे, पण जस्ट मी याच्यात काय घेतलं आहे सगळं काही एकाच पेजवर एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. जे त्रिस्तरीय पंचायत राज आहे ना, तर मग झेडपी, पंचायत राज, ग्रामपंचायत यांची स्थापना कोणत्या ॲक्टने झाली, त्यांचे कलम कोणते होते, हे सगळं मी तुमचं पाठ करून घेतलं आहे थोडं ट्रिक्सच्या स्वरूपात. तर बघा, आता इथे प्रश्न काय आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? एकोणीसशे बासष्ट. आणि हा अधिनियम बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम आहे एकोणीसशे एकसष्ट आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आहे एकोणावीसशे अठ्ठावन्न. हे दोन्ही नीट लक्षात ठेवा. आय म्हणजे अधिनियम विचारले तर झेडपी आणि पंचायत समितीचा एकच आहे नाईन्टीन सिक्स्टी वन, आणि ग्रामपंचायतीचा जो आहे ना तो एकोणावीसशे अठ्ठावन्न आहे. तर मग मी हे सगळं तुमचं व्यवस्थित पाठ करून घेतलेलं आहे, हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. चला पुढे जाऊया. लोकसेवा आयोगाची स्थापना घटनेच्या कोणत्या कलमाने झाली? तर कलम तीनशे पंधरा, सॉरी कलम तीनशे पंधरा. मग हा पण काय झाला लोकसेवा आयोग, तर हा पण एक घटनात्मक आयोग झाला. ठीक आहे. पंचायत राज विषयाशी घटनेचे कोणते प्रकरण संबंधित आहे? तर नववे प्रकरण संबंधित आहे पंचायत राजशी. ठीक आहे. कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभा. कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभेचा अध्यक्ष. राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती असतात, बरोबर. तर ते त्या सभागृहाचे सदस्य नसतात. कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष हा त्या सभागृहाचा सदस्य नसतो? तर राज्यसभा. कोतवालाची नेमणूक कोण करतो? तर तहसीलदार. हैदराबाद मुक्ती संग्रामात भारतास अनुकूल अशी पार्श्वभूमी कोणी तयार केली? स्वामी रामानंद तीर्थ. सरदार वल्लभभाई पटेलांची तुलना कोणाशी केली जाते? तर बिस्मार्क.
एन एस जी म्हणजे काय? National security guard. ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्रामसेवक. भारतीय राज्यघटनेच्या डॅश डॅश कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली आहे, तर कोणत्या? सतरा, कलम सतरा अन्वये. ठीक आहे. पुढे बघा, म मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबाबत कोणास जबाबदार असतात? तर लोकसभेसाठी, लोकसभेला. भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर आचार्य कृपलानी. भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? आचार्य कृपलानी. महत्त्वाचा आहे हा प्रश्न. ठीक आहे. पुढे बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण? तर बदरुद्दीन तय्यबजी. तर मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं, कसं लक्षात ठेवा की ते तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. मग त वरून तिसरे आणि त वरून तय्यबजी असं लक्षात ठेवा. पंच्याऐंशीचं पहिलं, शहाऐंशीचं दुसरं, सत्याऐंशीचं तिसरं. गावातील जन्म मृत्यू निबंधक कोण असतो? तर ग्रामसेवक. अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते? तर कोलकाता. महाराष्ट्र लोकसभेकरिता किती लोकप्रतिनिधी निवडून दिले जातात? तर अठ्ठेचाळीस. कोणते सभागृह स्थायी सभागृह आहे? तर राज्य आहे तर राज्यसभा. सभागृहात विधानसभा अध्यक्षांना डॅश डॅश फक्त समसमान मते पडतात त्यावेळी मतदान करता येते. ठीक आहे, पुन्हा वाचते, सभागृहात विधानसभा अध्यक्षांना फक्त समासम समसमान मते पडतात त्यावेळी मतदान करता येते. भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आले? सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? धर्मनिरपेक्ष. राष्ट्राचा प्रथम नागरिक या शब्दात कोणाचे अचूक वर्णन करता येईल? तर राष्ट्रपती यांचे. तर अशा पद्धतीने आज आपला कितवा सहावा पार्ट राज्यघटना या टॉपिकवरून येऊन गेलेला आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.